ऐश्वरने मला इथपर्यंत सोडलंय आणून. आता निघाले त्यांच्या घरी मी.
हॅलो, हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. आजच्या ब्लॉगची सुरुवात छान अशा देवाच्या पूजेने होते. तर देवपूजा करायला लागले मी आणि टॉमीचं बघा चाललंय मध्ये मध्ये इथं. नेहमी मी पूजा करायला लागले की ह्याची साईडने अशी लोडबोड चालूच असते. टॉमीला आलाय खेळायचा मूड आणि मला काय तो पूजा करू देईनाय म्हणून एका साईडला इकडं ठेवलं मी त्याला. एकतर माझी कामं आवरायची गडबड चालली आहे आणि ह्याचं चाललं आहे मध्ये मध्ये. तर आवरून जायचं आहे. कालच्या ब्लॉगमध्ये पाहिले तुम्ही की सुवासिनीसाठी मला आमंत्रण आलेलं आहे आणि तिकडे जायचं आहे मला. त्यासाठी घरातली सगळी कामं तर आवरलीच पाहिजेत. आणि काय होतं की पूजा राहिली एकदा की राहूनच जाते नंतर. मग असं होतं की थोड्या वेळानंतर करूया आणि मग ते पूजा राहतेच करायची. त्यामुळे मी रोज काय करते की आंघोळ झाली की पहिलं पूजा करून घेते. पण आज काय केलं की आज तसं न करता अगोदर नाश्त्याला बनवलं. चहा वगैरे झालेला आहे दोन वेळा सर्वांचा. नाश्त्याला बनवून एकदा दिलं सगळ्यांना की मग मला टेन्शन नसतं, मग निवांत पूजा करता येते. तर छान अशी देवाची पूजा करून झालेली आहे पहा. पूजा केल्यानंतर मन एकदम प्रसन्न वाटतं, घरातलं वातावरणसुद्धा खूप छान वाटतं, घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते, खूप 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 छान वाटतं. म्हणजे हा माझा अनुभव आहे. मला पूजा केल्याशिवाय कुठल्याही कामाला सुरुवात करू वाटत नाही. त्यामुळे सर्वात पहिलं मी पूजा करते आणि नंतर मग बाकीचं काम. तर आता आवरून सगळं झाल्यानंतर हे निघालेले आहेत खाली दुकानात.
आता ह्याला असं करायचं, असं करायचं.
टॉमी आला बघ बाबू. रोज जाताना तुम्हाला घालवा येतो टॉमी. आहो टॉमी रोज जाताना घालवा येतो बघा की.
आता उन्हात बसून थोडं बरं वाटतं.
दरवाजा उघडा असू द्या. नंतर मी आले किचनमध्ये आणि किचनमधलं आवरायला सुरुवात केली, कारण नाश्ता चहा वगैरे झाला होता. पण मी काय म्हटलं, हा पसारा नंतर आवरूया, अगोदर पूजा करून घेते. तर हा आता पटपट पटपट पसारा सगळा ठेवायला लागले मी. किचन कट्ट्यावरती खूप पसारा झाला की काही कामच सुचत नाही, त्यामुळे म्हटलं स्वयंपाकाच्या अगोदर हा सगळा पसारा व्यवस्थित ठेवावा आणि नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करावी. तर किचन कट्ट्यावरचं थोडंफार आवरून झाल्यानंतर म्हटलं एका साईडला भात ठेवावा तोपर्यंत, आणि कट्टा अगोदर स्वच्छ पुसून घेते, कारण थोडंसं कट्ट्यावरती पाणी झालं होतं आणि ते किचकिच वगैरे असं मग बरं नाही वाटत. त्यामुळे तर भांडी एका साईडला ठेवली, जर वेळ भेटला तर भांडी घासेन, नाहीतर मग दुपारी जेव्हा तिकडून येईन तेव्हा आल्यानंतर घासेन. म्हणून म्हटलं आत्ता तर तुर्तास तोपर्यंत एका साईडला ठेवली आणि कट्ट्यावरचं सगळं पाणी असं पुसून घेतलं आहे. पहा, पाणी पुसल्यानंतर मॉप जो आहे तो पण व्यवस्थित क्लीन करून ठेवला आणि खिडकी उघडली. खिडकी उघडल्यानंतर हवा पण छान येते, सूर्यप्रकाश येतो आणि कट्ट्यावरती जे काही पुसलेलं होतं ते पटकन सुकलं पण जातं. तर हे तांदूळ अगोदरच निवडून ठेवले होते, तर तांदूळ आता धुवायला लागले आणि तांदूळ धुतलेलं पाणीसुद्धा एका भांड्यामध्ये साठवून ठेवते. चहाचं पाणी किंवा तांदूळ किंवा भाज्या धुतलेलं पाणी असं मी साठवून ठेवते आणि नंतर मग ते झाडांना घालते. झाडांना पण तेवढंच पौष्टिक पाणी पण भेटतं आणि पाणी वाया न जाता तेवढंच झाडांनासुद्धा मिळतं. त्यामुळे अशी पाण्याची बचत करून झाडांना घालते. फक्त खरकटं पाणी तेवढं मी झाडांना घालत नाही. तर आता एका साईडला भात शिजत ठेवलेला आहे. भात शिजेपर्यंत तोपर्यंत भाजीची तर तयारी करते. त्यासाठी वांगी घेतले दोन, कारण जास्त भाजी नाही बनवणार. दोन भाज्या असल्यामुळे जास्त कोणतीच एक भाजी लागत नाही, त्यामुळे दोन्ही थोड्या थोड्या भाज्या बनवाव्या लागतात. तर आता वांगी चिरून घेते. वांग्याची अशी रस्सादार भाजी बनवते. आणि बघा, वांग्याच्या बऱ्याचशा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेत, पण ते रेसिपी चॅनेलवरती आहेत. तर वांगी चिरल्या चिरल्या पटकन काळी पडतात, त्यामुळे अगोदरच पाणी यामध्ये घेतलं आणि नंतर चिरलेल्या फोडी त्या पाण्यामध्ये घातल्या की वांगी अजिबात, म्हणजे आपण जे चिरलेलं वांगं आहे ते अजिबात काळं पडत नाही. तर बघा, वांग्याच्या बऱ्याचशा रेसिपी मी म्हटलं होतं तुमच्याबरोबर शेअर केलेत, त्यामध्ये 2 दिवस तरी अजिबात खराब न होणारी वांग्याची भाजी, मसाला भरून केलेलं वांगं, अशा बऱ्याचशा वांग्याच्या भाजीचे प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर केलेत. त्या रेसिपी तुम्ही पाहिल्या नसतील तर त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर बघा, भातसुद्धा थोडाफार शिजत आलेला आहे आणि वांग्याला फोडणी टाकण्यासाठी आता तयारी चालली आहे माझी. लसूण खोबरं तर हे अगोदरच वाटून ठेवलेलं होतं, त्यामुळे पटपट होऊन जातात कामं, असा काही फारसा वेळ लागत नाही. आणि जेव्हा कधी अशी काही तयारी नसते तेव्हा मात्र स्वयंपाकाला खूप वेळ होतो. तर अधूनमधून मी चेक करत होते की शूटिंग व्यवस्थित येतं आहे का नाही ते, कारण ऐश्वर पण घरी नव्हता, त्यामुळे एका साईडला असा कॅमेरा सेट केलेला आहे आणि माझं चाललं आहे शूटिंग घ्यायचं. भाजीसाठी फोडणी करते आणि फोडणी देताना पहा असं तेल साईडने असं स्टाईलवरती उडू नये त्यासाठी इथं हे मी लावून घेतलेलं आहे. म्हणजे ते कसं जेव्हा पाहिजे तेव्हा आपण घासू शकतो, व्यवस्थित स्वच्छ करू शकतो त्यामुळे, आणि मग जास्त टाईल्स पण खराब होत नाही. तर पटकन अशी भाजीला छान अशी फोडणी दिली. आता कितीही साध्या पद्धतीनं जरी भाजी बनवली तरी खायला खूप टेस्टी लागावी यासाठी महत्त्वाची टिप सांगते तुम्हाला. फोडणीमध्ये जिरे, मोहरी, आलं, लसूण आपण नेहमी जशी भाजी बनवतो तशा पद्धतीनंच बनवले. आज काय जास्त काय असं मसाला वगैरे नाही घातला, कारण मला आवरायचं पण होतं. तर जे काही काळं तिखट होतं दोन प्रकारचं मला आईनं दिलं होतं, ते दोन्ही प्रकारचं थोडं थोडंसं घातलं, म्हणजे जास्त मसाला वगैरे वापरण्याची गरज नाही. फोडणीमध्येच आता वांग्याच्या फोडीसुद्धा घालून चांगल्या परतून घ्यायच्या 2 मिनिट तेलामध्ये, म्हणजे त्या फोडींनासुद्धा व्यवस्थित असा सगळा मसाला म्हणजे जे काही तिखट वगैरे आपण घातलं होतं, लसूण खोबरं हे व्यवस्थित लागतं आणि खूप टेस्टी भाजी लागते. आणि अजून एक महत्त्वाचं, यामध्ये थंड पाणी न घालता गरम पाणी घालायचं, म्हणजे एकदम रुचकर अशी भाजी लागते, टेस्टी होते, छान चव लागते. तर आता पटपट इथलं म्हणजे फोडणीसाठी जे काही सामान खाली घेतलं होतं ते सगळं व्यवस्थित ठेवलं, शेंगदाण्याचं कूट घातलं भाजीला. बघा अशा छोट्या छोट्या गोष्टी आपणाला माहिती नसतात आणि आपण म्हणतो की एवढी छान भाजी बनवली तरीसुद्धा टेस्टी नाही झाली. आणि खरं सांगू का, भाज्यांना जास्त प्रमाणात सुद्धा तेल मी वापरत नाही, जास्त तेलकटसुद्धा भाज्या नसतात माझ्या, तरीही टेस्टी होतातच. तर आता पीठ मळायचं आहे त्यासाठी. आणि माझी एक सवय सांगते तुम्हाला, मला कोणतंही स्वच्छ जरी भांडं असलं तरी ते धुवून घ्यायची सवय आहे आणि ही सवय मला आईची सवय लागली. घासलेली स्वच्छ जरी भांडी असली कपाटावरची आपण जेव्हा घेतो तेव्हा ते धुतल्याशिवाय स्वच्छ पुसल्याशिवाय ते कधीच वापरात घेत नाही आणि तशीच सवय मलासुद्धा लागली, त्यामुळे मला थोडासा <laughs> वेळ लागतो जरा आवरायला. तर आता पीठ मळून घ्यायला लागले. आणि इकडं बघा मंद आचेवरती वांग्याची भाजी शिजते, एका साईडला भात होतोय. आणि कधी पण कोणती पण भाजी बनवू द्यात आपण, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, मंद आचेवरती जेवढी भाजी शिजेल तेवढी छान लागते. तर मैत्रिणींनो, तुमच्यापैकी कोणाकोणाला वांग्याची भाजी आवडती कमेंटमध्ये नक्की कळवा. तर या साईडला बघा पाणी गरम करायला ठेवते थोडंसं, कारण भातामध्ये थोडंसं पाणी कमी वाटते. तर थंड पाणी ओतण्याऐवजी ताटामध्येच थोडंसं पाणी ओतते आणि वाफेमुळे ते गरम होतं, गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालणार आहे भातामध्ये. तर इथे व्हिडिओ थोडासा फास्टमध्ये केलेला आहे, कारण व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे थोडंसं म्हटलं व्हिडिओ पळवावा. तर पीठ मळून घेते आणि अधूनमधून सारखं माझं बाहेर लक्ष होतं, कारण ऐश्वर कधी येतो ह्याची वाट पाहत होते मी. तर पाणी पण इथे बघा गरम झालं आहे चांगलं आणि आता हे गरम झालेलंच पाणी भातामध्ये घालणार आहे.
बऱ्याच जणी मला म्हणतात की एकतर तुला म्हणजे हार्टचा त्रास, त्यामध्ये एवढं सगळं कामाचं मॅनेज तू कसं करते किंवा करणारी पण तू एकटीच आहेस आणि सगळ्यांचं अजून जिथल्या तिथे सगळं व्यवस्थित करते. खूप जणांना कौतुक पण वाटतं. ह्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. माझं सकाळचं जे रुटीन आहे म्हणजे डेली रुटीन, पहाटेपासून ते 8:30-9पर्यंतचं जे रुटीन आहे ते सुद्धा मी ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तो ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की सगळं मी कसं मॅनेज करते ते.
पीठ मळून ठेवलं आहे आणि कणिक चांगली मुरते तोपर्यंत कपडे धुवून घेते. आता थोडेसेच कपडे आहेत, जास्त काय कपडे नाही आहेत.
सकाळी लवकर कपडे धुतले म्हणजे व्यवस्थित वाळले पण जातात, कारण अधूनमधून क्लायमेट चेंज होतं, मधूनच पाऊस येतो थोडाफार किंवा ऊन तरी नसतं, त्यामुळे मग कपडे नाही चांगले सुकले की असा कुबट वास येतो. त्यामुळे पटकन असं सकाळीच कपडे धुतली की चांगली सुकली जातात दिवसभर. त्यामुळे मग म्हटलं आता किती जरी गडबड असली तरी कपडे नको ठेवायला, भांडे काय आल्यानंतर घासता तरी येतील, म्हणून कपडे अगोदर धुवून घेतले. तेवढ्यात आला ऐश्वर. ऐश्वर आला म्हणजे मला जरा बरं वाटतं, थोडीफार तरी त्याची मदत मला होते, थोडंसं हलकं फुलकं काम करू लागतो तो मला.
गुलू गुलूला बांधायला आणली. गुलू गुलूला बांधायला आणली.
बघू काय आणलं बघू, कुठून आणली तू?
40 रुपयाची.
हां खरं सांग की.
मला सिरियसली बोलतोय.
बघू, मला चपात्या करायच्या, तुझ्या हातात दाखव. मी हात धुतलाय आता स्वच्छ.
40 रुपयाला मिळाली. आपल्या सापड्यावर दुकानात आणली.
होय, कुठून आणली?
स्टँडकडे हार्डवेअरचं दुकान आहे.
मग कमी करा म्हटलं नाही का? एवढ्याला 40 रुपये.
50चं 40 केलं आता. नाहीतर काय करू?
होय बरं, कुलूप आहे ना आपल्याकडं?
कुलूप.
काय म्हणते? नाही वापर की, ह्याच्यापेक्षा छोटं पण आहे की दुसरं.
तुला दे की मग.
आता थांब की, मला चपात्या करायच्या, मला आवरून जायचं, मी नंतर दुपारी देते.
मग
हा हो, खाली बोलवले सवासणी.
आवरून जायचं.
दरवाजा बंद कर बाहेरचा.
हो हो. चाळीसवर आणले.
त्यांना व्हय?
शॉपिंग चाललंय बे. बाजारला नाही ना. आपले सापड्याला आलो आणली आपण. ए, आपल्या दुकानातली होती ती चेन.
आता मज्जा आहे, शाळेला सुट्टी. आपल्या दुकानातली होती मग मला फसवतोय. हा
हा फसायचं. आता ही चावी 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 चावी.
ऐश्वर, गाय आल्यावर सांग बरं का, नैवेद्य गायला द्यायचंय.
ओ. मी नाही सांगणार.
काय रे, काल दिला ना गायला नैवेद्य?
दिला.
बर.
तर चला आता पटपट स्वयंपाक तर झाला आहे निम्मा, चपात्या बनवून घेते आणि नंतर मग थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करते.
काय?
किती वाजले?
12:30.
तुझ्या गोळ्या काढल्या नाहीत का पर्समध्ये?
हो, काढल्या.
माझे ते
तुझ्या आहेत ते.
किती पटपट आवरलं तरी एवढा वेळ झाला, 12:30 वाजले बरोबर. झाले आवरून आता पटकन एक 5 मिनिटातच आवरलं. चला आता सवासणीसाठीचा कार्यक्रम आहे, तिकडं बोलवलेला आहे. तर ऐश्वर आणि मी तिकडं निघालोय. मला ऐश्वर तिथं सोडणार आणि नंतर मग यांचा डबा घेऊन दुकानात जाणार आहे. माझ्या गोळ्या इथंच ठेवल्या ना बाळा?
त्यावर नाव लिहिले की त्यांनी. माझ्या ह्याच्यावर नुसतं ऐश्वर लिहिले.
तिथं जेवण केल्यावर गोळ्या घेते. तर चला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. कालचा विकनेस पण अजून अंगामध्ये जाणवतोय. 2-3 दिवसाची औषधं दिले डॉक्टरांनी, त्यामुळे काम पण काय करू वाटत,
तुझ्या पर्समध्ये ठेवू का?
हा ठेवते, काम पण काय करू वाटत आहे तब्येत बरी नसल्यामुळे.
चावी काढली.
चला ऐश्वर, आजूला घेऊन आम्ही जाऊन येतो.
आजू, आम्ही जाऊन येतो काय?
डब्याची पिशवी आणखी पाणी घेतले ना हो बॉटल. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. सवासणीचा कार्यक्रम कसा असतो काय ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल.
हो हो.
कॅब घ्यायची.
काय पाहिजे?
अक्षरशः मला असं औषधं घेऊन झोपू वाटायला लागले, कुठंसुद्धा जाऊ वाटत नाही. पण एवढ्या आग्रहाने म्हणजे एवढ्या आपुलकीने आपल्याला बोलवतात सवासणीसाठी आणि नाही जायचं म्हणजे ते पण बरोबर नाही वाटत. जरी तब्येत बरी नसली तरी जाणं भागच आहे. तर चला तर मग येते जाऊन, ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आज मला ऐश्वर घेऊन चाललाय गाडीवर. पुढं बघ रे, इकडं बघू नको, शूटिंगच्या नादात पडायचो आपण. आता मला काही टेन्शन नाही गाडी चालवायचं, कारण नको वाटतं मला, जरासा त्रास होतो छातीत दुखतं गाडी चालवल्यानंतर. तर आता ऐश्वर शिकलाय बऱ्यापैकी, जातो घेऊन मला.
लगेच नेलं ना पुढं, तेव्हा कुठं बॅलन्स होत असतो ना.
ऐश्वरने मला इथपर्यंत सोडलंय आणून, आता निघाले त्यांच्या घरी मी.
मला वाटत होतं मला खरंच खूप उशीर झाला, पण अगदी वेळेवरती पोचले मी, कारण सवासणी नुकत्याच येऊन बसल्या होत्या एक 5 मिनिटापूर्वीच. जेवायला सुरुवात करण्या अगोदर प्रत्येक सुवासिनीला अगोदर हळदी कुंकू लावलं जातं.
मी म्हटलं तर फोन केल्याशिवाय येणार नाही ते.
या म्हणून किरणा म्हणतात त्यांनी सांगितलं.
काय पण उगं करते.
जेवायला सुरुवात केली आहे सर्वांनी. तर ह्या जेवायला, तर जेवणामध्ये पुरणपोळी, एका साईडला कोशिंबीर आहे, तळणमध्ये पापड, कुरवडी, भजे आहेत, आमटी केली आहे कटाची आमटी, त्यानंतर वरण भात आहे आणि दूध घातलेलं गोड गुळवणी, असा छान असा बेत आहे जेवणाचा.
आमच्या तिकडे माहेरी बरं का असं सवासणी जरी असलं तरी असं पान वगैरे नाही. आपल्या इथं खरचुंडीतच मी पहिल्यांदाच पाहिलं.
विडा देवीला पण देतात
हा देतात की, पण आमच्या इकडं म्हणजे तिकडं नाही अशी प्रथा, आपल्या इकडंच आहे.
सहावी.
हा लाईट आहे का इथं?
नाही, लाईट गेली.
नाही काय?
लाईट गेली.
बरं का कात फोडावं लागेल का तर म्हणलं
हम्म? काही पण नाही आडशेता काय असते.
लयच मोठं आणायचं फोडून
मोडत नाही
विडा ते सगळं
प्रत्येक भागाची वेगवेगळी पद्धत असते. आणि इथे बघा सुवासिनींचे जेवण झाल्यानंतर पानाचा विडा घेतला जातो. तर पानाचा विडा घेण्यासाठी बसलो इथे आम्ही. अगदी थोडा वेळ एक 5 मिनिट इथं थांबले आणि नंतर मग मंदिरामध्ये जायचं होतं मला. मंदिरातून आल्यानंतरच व्लॉग मी कंटिन्यू करते आता.
मंदिरात पण जाऊन आले हो.
हां, बरं बरं.
तिथं गेल्यासारखं म्हटलं आता इथं आले कधीतरी खाली गावात.
होय.
सरकी बाळा थांबतो आम्ही, मला पाणी तर पिऊ दे.
टाम्या पाणी पण पिऊ देत नाही है ना. मुझे बहुत लंबा बडा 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 सा
कसलं गरम होतंय उन्हाचं, नको वाटतंय खाली. 2:30 वाजले की घरी यायला बघ.
अमेझॉन.
आणा मला जाताना पण कुणालनी गाडीवर नेलं आणि येताना पण.
हं. होय. <laughs>
आता मला टेन्शन नाही, नाहीतर मला नको वाटतंय गाडी चालवायला, असं दुखतंय ना छातीत.
हं. पुन्हा नेतो ना.
होय आता टेन्शन नाही, आता बाबू चालवते चांगली गाडी.
हं.
चांगला झाला कार्यक्रम त्यांचा सवासणीचा.
काय किती होते सवाल?
आणि होत्या भरपूर होत्या तशा.
हां हां.
आता त्यांनी किती सांगितले होत्या काय माहिती, आम्ही तर एक 5-7 जणी बसलो होतो अगोदर.
हां.
मग त्याच्या अगोदर एक पंगत जेवण करून उठले होते.
गेले होते.
हां मग आमच्या नंतर पण अजून आल्या होत्या बायका, आले थोड्या वेळाने.
हं. दया होती का?
हां दया ते होत्या, पण मी मला वाटतं जेवण करत होती तेव्हा त्या निघाल्या होत्या.
हां.
ही लागलं खेळायला पायात बघ खाली.
त्याला काय काम
स्वयंपाक ही छान बनवलेला त्याने, जेवण हो स्वयंपाक छान बनवलेला.
हां. हां. पोळ्याचं ना?
हां पुरणपोळी होती.
पुरण म्हणाल क्रिकेटर निकलस पुरणच्या आठवण येते.
<laughs> चला आता आवरते काम, तसंच ठेवून गेले होते. कोण?
ते हे पोरगा नव्हता का त्याची आई
कोण रे बाबू?
काल काल ते सांगायला नव्हती का आली?
अच्छा, हां हां हां.
त्या मुलाची आई आई.
त्यांच्या होय असतील की काय माहिती. एवढी कुठे ओळख आहे माझी तेव्हा.
ते नाही ओळख नाही.
हां, त्यांची
त्या भाषणाच्या भजन मंडळात असते तो.
असतेत काय? होय. म्हणजे काल ज्या आल्या होत्या त्यांच्या सासूबाई का?
सासूबाई, हा त्यांच्या सासू.
होय, हां, असतील की. म्हणजे मला काय माहिती नाही कोण आहे त्या सासूबाई ती. असतील. आता ह्यांची तेवढी ओळख आहे, काल आल्या होत्या ना, त्यांची तेवढी आहे ओळख.
हम्म.
त्यांच्या सासूबाईंना बघितलं असेल पण ह्याच म्हणून माहिती नाही तसं.
हम्म.
पाठक काकांची तिथली आठवण आली हो गेल्यावर तिथं.
हा होय की.
काकींची ही आठवण झाली.
हम्म.
बंदच आहे आता, कुणी राहत नाही ना तिथं.
ते हे हे राहतेत की आपलं हे होय.
कोण?
प्रभा प्रभाकर आणि प्रभाकरची मंडळी राहतेत की तिथे.
हां हां, ती राहते ते. हां हां हां.
स्वच्छता तर राहील ना तेवढी.
हां, होय की.
नाहीतर घुशी पाक हे करून टाकते.
पण तिथं गेल्यावर लय आठवण येते बाय.
हां.
तुम्हाला पांघरायला देऊ द्या का दुसरं?
काय?
पांघरायला देऊ द्या का?
काय करायचं?
मग टॉवल घेतलाय तुम्ही.
टावल नुसतं आपलं अंगावर टाक. पांघरायला काय ह्या वेळेला काय उकडते पांघरून काय पांघ.
गरम होतंय का नाही? हां. हो, रात्री बघितलं मी, तुम्ही नाही घेतलं, म्हटलं गरम होतंय त्याच्यामुळं घेतलं असतं.
हां. गरम होते ना काय पांघरायचं काय लागत नाही अजून.
हां. काय चाललंय तुझं बाळा? होय, चला आवरते आता. मग अशी वेळ झाला म्हणून गेली होती, तसंच काम राहिले बरंचसं. तर चला ब्लॉग आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया नवीन छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.